श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Sheela Voice Stories तुम्हा सर्वांचं स्वागत. घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी काही नियम. नंबर 1, पश्चिम दिशेला डोके करून झोपल्यावर चिंता सतावते. नंबर 2, किचनच्या बेसिनमध्ये खरकटी भांडी ठेवू नये, त्यामुळे घरात दारिद्र्य येऊ शकते. नंबर 3, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. नंबर 4, शनिवारी घरात वेळ काढून साफसफाई करा, यामुळे घरातील अशुभ लक्ष्मी निघून जाते. नंबर 5, लक्ष्मी येण्याच्या वेळेला कधीही झोपू नका. नंबर 6, सुकलेली फुले कोणत्याच रूममध्ये ठेवू नये, त्वरित फेकून किंवा विसर्जन करावीत. नंबर 7, घरातील झाडू कोणालाही दिसू नये अशा ठिकाणी ठेवावी. नंबर 8, मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रापासून मिळते, लक्ष्मी समुद्रकन्या आहे. नंबर 9, भर सायंकाळी घरातून कोणाला या 3 वस्तू देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नका. नंबर 10, सायंकाळी दूध, दही आणि गाईपासून वस्तू प्राप्त होतात म्हणून या लक्ष्मी स्वरूप आहे. त्या वस्तू सायंकाळी कोणालाही देऊ नये. आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.